लगेच वेळची झोपून राहिलो मा. ह्या उन्हा पायी असा पिसाटलावानी जीव लागते. अगे मस्त पाणी आला का कान बदो बदो. ए पांड्या, हवा धुन सुटली का?
हो.
अगे चल चल ना रे, चल चल पांड्या. अगे माझ्या मा, हा एवढा मोठा अंगणामध्ये पाणी साचला काय रे?
कोठी जाते ते कांते?
अये सारीन बाई, मस्त हवा धुन सुटली. चल ना अमराईत जाऊ ना, आंबे उचलायला. हे चुंगडी धरलं, मस्त पडते बदो बदो आंबे.
तूही होऊन गेली शे कांताबाई, आमच्या मोहल्यातली म्हणजे तू एक बिगारचोट आहे.
अंगामध्ये अंगवण नशे तो सांग ना सहारे बाई, मला बिगर चोट म्हणतेस. एक काही आंबे नाही पडले आहेत ना रे मार, जशी एवढी मोठी चुंगडी धरून आलो मामी ही.
अये कांताबाई, नाही का आंबे, चल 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 आपण बी जाऊन.
अगे बकराय बाई, एकही आंबे नशात येती, नको येवा. आला आला गे तुम्ही तरी सोंग करायला. एक तरी आंबे आहेत का येती? एक आंबे नाही आहेत ना पडले.
तू शिवाची आहेस का? आम्ही नको येऊन का?
मोठी चर्री आहेस गे बापा तू.
त्याचं शॅम्पू नको करू कांताबाई, माझ्या माईचं नाव सांगत जाय.
गे बापा, एवढी मेहनत केलू.
अये हे बाई कांते येत आहे बाई. किती काढली शे कांते आंबे?
नाही भेटलं व, एकही आंब नाही भेटलं. एक तरी पडला राहील म्हणलं, उचलून आणीन म्हणलो, एक नाही भेटलं. ह्या बकऱ्याला तरी म्हणलं गोट्यानं पाड रे आंबे म्हणून, या नाही ना पाडलं.
शी मारी का मी चुंगडी धरून आली.